नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आता फक्त एक महिन्याच्या नोकरीनंतरही मिळणार पी एफ पेन्शन, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पी एफ खातेधारकांसाठी मोठी बातमी. ई पी एफ ओने पेन्शन संदर्भात नवा नियम लागू केला आहे, ज्यामुळे आता फक्त एक महिन्याच्या नोकरीनंतरही ई पी एस पेन्शन मिळू शकते. जाणून घ्या या बदलामुळे आपल्याला नेमकं काय लाभ मिळणार आहे. आपण नोकरी करत असाल किंवा पी एफ खातेधारक असाल तर ही माहिती आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ई पी एफ ओने आपल्या पेन्शन नियमामध्ये मोठा बदल केला आहे. यामुळे आता अगदी एक महिन्याच्या नोकरीनंतरही ई पी एस पेन्शनचा लाभ मिळू शकतो. पी एफ खातेधारकांसाठी नवा बदल. पूर्वी पेन्शनचा लाभ घेण्यासाठी किमान सहा महिने नोकरी करणे आवश्यक होते. मात्र ई पी एफ ओने आता हे नियम बदलले आहेत. आता जर एखाद्या व्यक्तीने फक्त एक महिना नोकरी केली आणि ई पी एस अंतर्गत योगदान दिले तरीही त्याला पेन्शन मिळण्याचा अधिकार मिळेल. या बदलामुळे सहा महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी नोकरी सोडणाऱ्यांनाही ई पी एस पेन्शनचा लाभ मिळणार आहे. यापूर्वी पाच महिने नोकरी करून नोकरी सोडणाऱ्यांना पेन्शन मिळत नव्हती, पण आता हे शक्य झाले आहे. नवीन नियम कधीपासून लागू? ई पी एफ ओने एप्रिल मे दोन हजार चोवीस मध्ये जारी केलेल्या परिपत्रकानुसार हा नवा नियम लागू करण्यात आला आहे. यामुळे एक महिन्याच्या नोकरीनंतरही ई पी एस पेन्शन मिळण्याचा अधिकार सर्वांना मिळणार आहे. आपल्याला लाभ मिळाला आहे का, कसे तपासाल? जर आपण एखाद्या कंपनीत नोकरी केली आणि सहा महिन्यांपूर्वीच राजीनामा दिला तरीही ई पी एस पेन्शनचा लाभ मिळू शकतो हे तपासण्यासाठी आपल्याला आपली पी एफ पासबुक तपासावी लागेल. त्यासाठी पुढे दिलेल्या लिंकवर लॉग इन या अधिकृत लिंकवर जाऊन आपली पासबुक तपासा. तिथे आपल्या पेन्शनचा वाटा मिळाला आहे का हे स्पष्टपणे दिसेल. लाभ मिळाला नसेल तर काय करावे? जर आपल्याला पेन्शनचा लाभ मिळाला नसेल तर ई पी एफ ओकडे दोन हजार चोवीस या वर्षाचा उल्लेख करून तक्रार दाखल करू शकता. यामुळे आपली समस्या लवकर सुटू शकते. या बदलाचा परिणाम आणि पुढील पावले. या नव्या नियमामुळे अल्पकालीन नोकरी करणाऱ्यांनाही आर्थिक सुरक्षितता मिळणार आहे. यामुळे नोकरी बद नोकरी बदलणाऱ्यांना किंवा काही कारणास्तव लवकर नोकरी सोडणाऱ्यांना ई पी एस पेन्शनचा लाभ मिळेल. आपण पी एफ खातेधारक असाल तर आपल्या पासबुकमध्ये नियमितपणे तपासणी करा आणि काही अडचण असल्यास ई पी एफ ओशी संपर्क साधा. नवीन नियमांचा लाभ घेण्यासाठी सर्व आवश्यक कागदपत्रे आणि माहिती अद्ययावत ठेवा. धन्यवाद.